शिव साधना त्याने जीवनामध्ये केली. भोले बाबा प्रसन्न झाले. कारण भोले बाबा म्हणजे फार भोळं दैवत आहे बरं का. हो, अतिशय कमी सेवेमध्ये जास्त फळ देणारी देवता म्हणजे श्री शंभो भोले नारायण शंकर परमात्मा. त्या राजाने तपश्चर्या केली, भोले बाबा प्रसन्न झाले. वरम ब्रूही म्हटल्याच्या नंतर त्या राजाने एकच गोष्ट मागितली की हे भोलेनाथा, हे करुणा निधान, जीवनामध्ये सगळं काही आहे, फक्त एकच वरदान असं द्या की मला कुणी शत्रू नसावा. काय मागितलं? मला कुणीही शत्रू नसावा. क्या बात आहे. म्हणजे आतापर्यंत असं कोणी जन्मालाच आलं नाही की त्याला कोणी शत्रू नाही. ठीक आहे म्हणे, तुझा कोणी शत्रू नसेल, त्यामुळे मी तुला तुझं नामकरण करतो. आणि त्या राजाचं नाव केलं हो शत्रुजीत. तुला कुठलाही शत्रू नाही म्हणून त्याचं नाव शत्रुजीत. आणि या शत्रुजिताचा मुलगा ऋषध्वज नावाचा राजा, त्याचा विवाह मदलसे सोबत झाला. मदलसा आधी आत्मज्ञानी नव्हती, ब्रह्मज्ञानी नव्हती, पण झालं काय, शत्रुजित राजा आपल्या पत्नी सोबत तीर्थयात्रेला गेले. सगळं आपल्या मुलाच्या स्वाधीन. पहिल्या काळामध्ये दादा एकदा पन्नाशी संपली, नीट ऐका हा, एकदा पन्नाशी संपली की आकडा कितीचा येतो हो? बोलत चला, मला बोललेलं आवडतं, संवाद पाहिजे आपल्यामध्ये. पन्नास नंतर आकडा कितीचा येतो? एका हम्म एका वन. याचा अर्थ काय झाला? पन्नास नंतर एका वन, वे टू वन, वनामध्ये जा, वनम गत्वा. वनामध्ये जा म्हणजे डोंगर दऱ्यामध्ये नाही जा, ह्या मनामध्ये वन म्हणजे वैराग्य निर्माण करा. पन्नाशी नंतर संसाराची आसक्ती सोडा. पन्नाशी नंतर संसारापासून अलिप्त व्हा, विरक्त व्हा. शास्त्र मर्यादा आहे. प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीयो नार्जितम धनम, तृतीयो नार्जितम पुण्यम, चतुर्थे किं करिष्यसि. प्रथमे नार्जितम विद्या, एक ते पंचवीस वयाचे टप्पे. पहिल्या टप्प्यामध्ये माणसाने विद्यार्थी म्हणून जगावं, संपादन करावी. प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीय नार्जितम धनम. दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचवीस ते पन्नास धन संपादन करावं. पण धन मिळवत असताना याचा बांधकोर त्याचा बांधकोर, दुधात पाणीवर, याची टोपी त्याला त्याची टोपी याला, असं मिळवायचं आहे का धन? नाही. मग धन कसं मिळवायचं? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात,
जोडलिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचे करी उत्तमची गती तो एक भावेल उत्तम भोगील जीव खाणी. जोडलिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचे करी उत्तमची गती तो एक भावेल उत्तम भोगील जीव खाणी.
जोडोनिया धन उत्तम व्यवहार आहे, उत्तम व्यवहार असावा. उगाच चोऱ्या लांड्या लाबाडे भ्रष्टाचार करून मिळवलेलं धन हे आपल्याला कधीही सुख देत नाही. एक वेळेस सुख नक्की देईल, पण समाधान कधीच करणार नाही. म्हणून धन मिळवताना जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. धन कसं मिळवावं? हो, उत्तम गतीने आणि उत्तम रीतीने मिळवावं. दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचवीस ते पन्नास. त्यानंतर तृतीय नार्जितम पुण्यम. तिसऱ्या टप्प्यामध्ये माणसाने पुण्य संपादन करावं. काय काय पुण्य संपादन करावं? रोज हरिपाठ म्हणावा. हरिपाठ ही आपल्या वैष्णवांची, आपल्या हिंदू धर्माची त्रिकाल संध्या आहे, आपला नित्यनेम आहे. दिवसातनं एकदा का होईना हरिपाठ हा जीवनामधला नियम असावा. हरिपाठ असावा, ज्ञानेश्वरीचं वाचन असावं, गीतेचा एक तरी अध्याय रोज व्हावा. नाही एक अध्याय तरी एक श्लोक तरी. ऊर्ध्व मूल मदशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदविद. एवढं जरी म्हटलं रोज देवा पुढे बसून तरी देव तुम्हाला प्रसन्न राहील. नियम आहे जीवनामध्ये, नियमाला प्राधान्य आहे. पन्नाशी नंतर जीवनामध्ये नियम बनवा. वास्तविक पाहता विद्यार्थी अवस्थेपासून नियमाला सुरुवात असावी. हो, पण धन कमवण्याच्या नादामध्ये आपण परमार्थ मागे पडतो, हो की नाही? हा, मग पन्नाशी नंतर सगळं मुलाबाळांच्या स्वाधीन करणे, आपल्या जीवनाकरता शेवटच्या श्वासाकरता जेवढं धन लागेल तेवढं डिपॉझिट ठेवणे, एफ डी करणे, त्याच्या व्याजावरती समाधानामध्ये जीवन जगणे आणि काळ हा फक्त परमेश्वराच्या नामचिंतनामध्ये घालवणे तृतीयो नार्जितम पुण्यम. आणि हे तीन टप्पे जर जीवनाचे हुकले ना राजे हो, एकदा जीवनामध्ये पहिला टप्पा हुकला, दुसरा टप्पा हुकला, हा आणि तिसरा पण हुकला, आणि जे ते त्या त्याच वयामध्ये शोभून दिसतं, त्याच त्याच लेवलला शोभून दिसतं. समजा आता समोर आजोबा बसले टोपीवाले उपरण्यावाले, हं बाबा तुमचं वय किती आता?